काय मग फॅमिली, येताय का जेवायला? आम्ही तरी गेलोय बघा हॉटेल साई निसर्गला. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही पण या. इथंच आहे बघा कोकरूड रोडला मोरेवाडी म्हणून आहे तिथं. पण कधी हॉटेलमध्ये गेलोय आणि आम्हाला लवकर जेवण आलंय असं कधीच झालेलं नाही. मग हा बघा बुलेट ट्रेनच्या स्पीडनं आला जेवण घेऊन. पण ह्याच्या ट्रेनच्या स्पीडमुळं माझ्या सगळं रोटीवर सोलकिडी सांडली की राव. म्हणजे आता तुम्ही म्हणाल काय मग चिकन ताटच का मागवलं, तर आम्हाला हॉटेलमध्ये गेल्यावर व्हेज खायला अजिबात आवडत नाही. आम्ही नॉनव्हेजच खातो, एक तर चिकन किंवा मटन, बाकी काय नाही. जेवण तर बघा खूपच छान होतं. कधी आलात या बाजूला तर नक्की विजिट करा. हे काय प्रमोशनचा व्हिडिओ नाही, पण आपलं खरंच आवडलं म्हणून आपलं सांगतोय तुम्हाला. जेवण वगैरे झालं आणि मग आता आम्ही निघालो बघा घरी. घरी पोचेपर्यंत तेवढं लाईक, कमेंट आणि फॉलो करून जावा.